नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणाऱ्या मसाजोगच्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला दोन महिने होऊन सुद्धा मुख्य आरोपीला अटक होत नसल्याने या गावी मंगळवार दिनांक पंचवीस रोजी संपूर्ण गावकरी अन्न त्याग आंदोलन करणार आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आमचे संध्या लाईव्हचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी थेट मसाजोग येथून सरपंच संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख व गावकरी यांच्याशी संवाद साधलाय. तर आपल्यासोबत जोडले गेले आहेत विजयकुमार गायकवाड.
मस्साजोगचे काही गावकरी आपल्याशी जोडून आहेत, त्यांच्याकडनं आपण काही थोडी माहिती घेणार. काय सांगा, उद्या या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाची अ, होणार आहे, काय सांगा?
इथे परम प्रमुख आरोपी कृष्णा आंधळे अजून अटक झाला नाही. तेथील सरकारी वकीलची नियुक्ती नाही आजू आजपर्यंत झाली. आणि हा जो खटला आहे फास्टट्रॅक कोर्टामध्ये घेण्यामुळं आम्ही उद्या अन्नत्याग, सर्व गावकरी अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. त्याच्यामुळे आम्ही निवेदन दिलं आहे तहसीलला, एस केज पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. त्याच्यामुळं सर्व गा गावकरी ह्या पंडालमध्ये उद्या अन्नत्याग आंदोलन करणार आहेत आम्ही.
अ, तुम्ही अण्णांना जवळून ओळखत होता, काय सांगा अण्णांविषयी माहिती, की कसा स्वभाव होता अण्णाचा, कसं?
अण्णाचा एक स्वभाव असा होता की सगळ्यांच्या सहकार्य, गरीब असो की श्रीमंत असो, सगळ्याला सहकार्य करणारा हा माणूस होता. आणि माणूस साधा ग्रा तीन टाईम सरपंच म्हणजे एक निवडून कुणीच देऊ शकत नाही तीन वेळेस हा माणूस कार्य करणार. त्यानं लहानपणापासून स्वतःचं घर नव्हतं ह्याला, त्याची एक एकच इच्छा होती की जोपर्यंत स गावात सगळ्यांना घर होत नाही तोपर्यंत आपल्याला घर बांधायची इच्छा नाही. मी त्यांना लहानपणापासून आम्ही ओळखतो होतो, त्याच्यामुळे त्यांना विचारायचं आम्ही घर, ते म्हणायचं गावातल्या गरीबातल्या गरीब व्यक्तीला घर झाल्याशिवाय मला घर बांधायची इच्छा होत नाही.
तर आपण पाहिलं अ, तर स स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना स्वतःचं गावकरी सांगतात की घर नाही, तर घर का नाही हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता अशी माहिती येते की अ, अण्णांचं असं स्वप्न होतं की माझ्या गावातल्या अ, गोरगरिबातल्या तळातल्या तळातल्या लो लोकांना जोपर्यंत घर मिळत नाही तोपर्यंत मी स्वतः घर बांधणार नाही. अ,
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, मसाजोग केज. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.